थाँ, थाँग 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 थाँग। आज मॉक पार्लमेंटचा कार्यक्रम हा कराडला आमचे साताऱ्याचा जिल्हाध्यक्ष आणि आमदार अतुल बाबा भोसले यांच्या अभिषेक अतिशय छान झाला आहे त्यांनी बघताय या वेगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या आमच्या भगिनी सांसद भगिनी मदि पण आहेत अमित सुद्धा आहे सोनिया मॅडमसुद्धा आहे राहुल गांधीसुद्धा आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापल्या रोज हो। जी लोकशाहीची हत्या पन्नास वर्षापूर्वी झाली त्या आणीबाणी दिवसाची आठवण करणारा एक असा खूप सुंदर असा एक कार्यक्रम हा त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामध्ये प्रत्येकीने चांगला भाग घेतला काय वाटतं प्रत्येकीला त्या आणीबाणीच्या काळामध्ये इमर्जन्सीमध्ये काय झालं त्याबद्दल समस्या तशी चर्चा झाली आणि खूप चांगल्या पद्धतीमध्ये हा कार्यक्रम झाला

ज्याला ताब्यात होतो त्याला सगळं असतं आणि गंमत अशी आहे की या सगळ्या सटर फटरांच्या सगळ्यांच्याच प्रश्नावर आपण काही उत्तर द्यावं असं काही नाही आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टींना आपण त्यामध्ये बोललं पाहिजे आणि उत्तर दिलं पाहिजे असं आम्हाला काही वाटत नाही आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतो आहे आज महायुतीचं सत्ता देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दे, महाराष्ट्र एक नंबरला घेत आहेत अधिकाधिक सुविधा गोळगरिबांसाठी करतायत त्यांनी केलेल्या सगळ्या योजना शासनाच्या या गोळगरिबांपर्यंत पोहोचवणं हे माझ्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा घराघरामध्ये सरकारच्या योजना आम्ही त्या ठिकाणी घ्यायचो मला विश्वास आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा महायुतीचा झेंडा त्याच्या नागदर्शित राहणार नाही कारण शिव भाषणांनी नाही लोकांना विकास हवा असतो लोकांना प्रगती हवी असते

फार मोठे आहेत आता कसल्या मुद्द्यावरती ते बोलले मला माहित नाही आम्ही दिवसभर या ठिकाणी बोलतो त्यामुळे आता काय बोलावं याच्यावरती मला काही सांगता यायचं नाही कारण मला सर्वच मंत्रिमंडळातले निर्णय हे सांगायचं की ते कुठल्या कॉन्टॅक्ट मध्ये बोलले ते मला माहिती नाही त्यामुळे ते बोलले असते मोठे नेते आहेत त्यांचं ऑब्झर्वेशन असेल ते त्यांनी त्या ठिकाणी मांडलं असेल आणि आपल्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ज्याला जे वाटतं ते बोलतायत सकाळचे भेंदे तुम्ही बघत नाही का ते कशा पद्धतीने बोलतायत कशा पद्धतीने कमरे वार करतायत वाटतील तसं बोललं जातं आहे ने काम का शिवाशाप दे आम काम करू दी करते हिंदी पर जो बवाल हो चुका है अभी वो उद्धव ठाकरे वोट बैंक के लिए क्योंकि जो शिक्षा है इसमें मराठी भाषा जो है कंपल्सरी है इस बारे में बहुत विस्तृत तरीके से हमारे नेता और राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र जी ने बहुत अच्छी तरह से कहा है उनकी भूमिका रखी है और जो हमारे नेताओं की भूमिका है वही हम वह सारे कार्यकर्ताओं की भूमिका रखी है थैंक यू